बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukhांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत असतानाच आता पुन्हा एका सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. बीडमध्ये झालेल्या घटनेची पुनरावृत्ती धाराशिवमधील तुळजापूर तालुक्यात झाल्याचे पाहायला मिळत आहे. तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मेसाई जवळगा गावच्या सरपंचांच्या गाडीवर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना नेमकी कशी घडली? हल्ल्याच्या रात्री नेमकं काय घडलं? तसंच पवनचक्कीच्या वादातून बीडचे संतोष देशमुख प्रकरण गाजत असतानाच धाराशिवमध्ये देखील पवनचक्कीच्याच वादातून हा हल्ला घडला आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत असतानाच आता पुन्हा एका सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नामदेव निकम असं हल्ला झालेल्या सरपंचाचं नाव आहे. ते तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच आहेत. सरपंच नामदेव निकम यांच्यावर हल्ला करत जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या हल्ल्यात सरपंच नामदेव निकम यांचे भाऊ जखमी झाले आहेत. हा हल्ला पवनचक्की वादातून घडल्याचा संशय सरपंच नामदेव निकम यांनी व्यक्त केला. हा हल्ला नेमका कसा घडला समजून घेऊ. रात्री नामदेव निकम हे मेसाई जवळगा गावच्या दिशेने जात होते. ते गाडी चालवत असताना मध्यरात्री अचानक त्यांच्या गाडीच्या दोन्ही बाजूंनी दोन बाईक आल्या. बाईकवरचे लोक हॉर्न वाजवत होते. त्यांना पुढे जायचे असावे असं समजून त्यांनी गाडीचा वेग कमी केला, पण त्या बाईकस्वारांनी डाव्या दरवाजाची काच दगडाने फोडली. त्यानंतर थेट पेट्रोलचे फुगे गाडीत टाकले. यानंतर नामदेव बारुळी यांनी गाडीचा वेग वाढवला. त्यावेळी बाईकवरच्या गुंडांनी गाडीच्या समोरच्या काचेवर अंडी फेकली. अंड्यांमुळे काच खराब झाल्याने त्यांना गाडीचा वेग कमी करावा लागला. त्यानंतर बाईक जवळ आणत गुंडांनी गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात सरपंच नामदेव निकम यांचे त्यांचे भाऊ जखमी झाले आहेत. नामदेव निकम यांच्यावरील हा हल्ला पवनचक्कीच्या वादावरून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मराठवाड्यात पवनचक्क्यांचे अनेक प्रकल्प उभे राहत आहेत, मात्र या प्रकल्पांच्या मुळाशी गुन्हेगारी विश्व फोफावत असल्याचे दिसत आहे. पवनचक्की वादात सरपंचांना टार्गेट केलं जात असून याची जर कारणे बघायला गेलो तर पवनचक्की प्रकल्पासाठी ग्रामपंचायतीच्या एनओसीची आवश्यकता असते. तसेच प्रकल्पाला होणाऱ्या विरोधातून मार्ग काढण्यासाठी सरपंचांची भूमिका महत्त्वाची असते. पवनचक्की प्रकल्पामुळे सरपंच आणि सदस्यांना आर्थिक फायदा होतो, पण पवनचक्कीसाठीच्या इतर कंत्राटासाठी काही गुंड कंपनीवर दबाव आणतात. तसेच कंपनीकडूनही दहशत निर्माण करण्यासाठी गुंडांना कामावर ठेवलं जातं आणि यामुळेच हा आर्थिक संघर्ष खून आणि मारामारीपर्यंत पोहोचतो. आधी बीड आणि आता धाराशिवमध्ये अशी घटना घडली आहे, ज्यामध्ये झालेला हल्ला हा पवनचक्कीच्या संदर्भातील वादामुळे झाला. एक प्रकारे पवनचक्क्या सरपंचांच्या जीवावर उठल्या आहेत की काय असा प्रश्न विचारला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.